मागासवर्गीय युवक अमोल आबासाहेब कांबळे यास जबर मारहाण करणाऱ्या जिहादी मानसिकतेच्या गावगुंडांना तात्काळ अटक करा, अन्यथा आंदोलनाचा इशारा. नगर तालुक्यातील निंबळक येथील युवक अमोल आबासाहेब कांबळे यास दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारच्या सुमारास अमोल हा त्याच्या घरी असताना जिहादी मानसिकतेचे इसम इरफान शेख, आयान शेख आणि मुन्ना शेख व इतर 4 ते 5 जणांनी, सर्व राहणार निंबळक, तालुका जिल्हा अहिल्यानगर यांनी त्याला उचलून मसनखाई या ठिकाणी नेऊन जबर मारहाण केली. यात मागासवर्गीय युवक अमोल कांबळे हा गंभीर जखमी झाला असून त्याची प्रकृती सध्या चिंताजनक आहे. दरम्यान मारहाण करणारे जिहादी प्रवृत्तीचे आरोपी अद्यापही मोकाट असून त्यांना अटक करण्यात आलेली नाही. दरम्यान पीडित अमोल कांबळे याचा परिवार सध्या दहशतीखाली असून मोकाट आरोपींकडून कधीही त्यांच्यावर भ्याड हल्ला होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे पीडित मागासवर्गीय युवक अमोल कांबळे याच्या परिवारास तात्काळ पोलीस संरक्षण देऊन जिहादी मोकाट आरोपींना तात्काळ अटक करून कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा तमाम आंबेडकरी मातंग बहुजन समाज रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल, असा इशारा निवेदनाप्रसंगी देण्यात आलाय.
घटना सर, माझ्या मुलाला तिथं जीवच मारायचं त्यांनी प्लॅन केलेला आहे पूर्णपणे. त्यांनी माझ्या मुलाला असं म्हणजे एकदम वेगळ्या पद्धतीने मारहाण झालेली आहे. माझ्या मुलाला फक्त न्याय मिळावा एवढी इच्छा आहे आणि तुमचं सगळ्यांचं सहकार्य माझ्या पाठीमागे राहावा. त्यांनी अरे म्हणजे आयन शेख, इरफान शेख, त्यांच्या मित्राचा काहीतरी वाद होता सर जुराना, माझ्या मुलाच्या मित्राचा.
नाव काय?
त्यांनी त्या प्रकरणात त्याला असं भरपूर असं मारहाण केलेली आहे. त्याला सिव्हिलमध्ये सुद्धा ॲडमिट करून सुद्धा हे झालेलं नाही सर. त्याला विखे पाटलाच्या इथं केलेलं आहे मी ॲडमिट. हे पोलिसांना मी माझ्या पद्धतीने नाव दिलं ते, पण पोलीस त्या तपासात म्हणले की हे माणसं इथं नाहीतच, त्यांच्यावाली हे नावं नाहीतच. SP साहेबांना मागणी करणार आहे की माझ्या मुलाला योग्य ते पद्धतीने न्याय मिळावा आणि आहेत ते आरोपी जेलबंद व्हावं.
तारखेला निंबळक येथे एक मातंग समाजाचा मुलगा अमोल कांबळे म्हणून, त्याला जे यांनी नावं सांगले इरफान शेख असे, अजून तो त्याचा वडील त्या मुन्ना शेख, आयास शेख, या लोकांनी इतकं बेदम मारहाण केली 23 तारखेला. आता त्याला 6 दिवस झाले. तो मुलगा एकदम ICU मध्ये ॲडमिट आहे, कोम्यामध्ये गेलेला आहे. तर आम्ही सर्व बहुजन समाजातील सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी त्या मुलाची भेट घेऊन पाहिलं तर त्याची आज तो म्हणजे जीवन मरणाच्या याच्यामध्ये तो लढा देतोय आणि MIDCचे पोलीस त्याच्या ते टाळूवरचं लोणी खात आहेत असा आम्ही स्पष्ट आरोप करतो की कारण यांनी ते नावं दिले होते, ते नावं त्या ठिकाणचे जे काही चौधरी साहेब आहेत त्यांनी काहीतरी चिरीमिरी घेऊन त्या ठिकाणी त्या आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न केला, त्याला जामीन मिळेना असं त्या ठिकाणी कलम टाकले. आता एवढी मोठी घटना असताना ज्यामध्ये हा दलित समाजाचा युवक आहे, तर त्या ठिकाणी ॲट्रॉसिटी करायला पाहिजे होती, ती नाही केली. 307 सारखे गंभीर कलम न लावता किरकोळ कलम लावून आरोपींची मदत करण्याचं काम त्या पोलीस स्टेशनच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे. तर आमची SP साहेबांना भेटून आम्ही ती मागणी केली की त्यामध्ये वाढीव कलम लावावं व तपास दुसऱ्या अधिकाऱ्यांकडे द्यावा व जे काही चौधरी व त्यांची टीम असेल जी चिरीमिरी खाऊन जर इतक्या खालच्या स्तरावर जात असेल तर त्यांना या ठिकाणी तत्काळ निलंबित करण्यात यावं अशी मागणी केलेली आहे.
काही दिवसापूर्वी निंबळक येथे अमोल कांबळे या गोरगरीब कुटुंबावर या जिहादींनी जो अन्याय केला 10 ते 15 जणांनी, आज आम्ही SP ऑफिसला SP साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी एवढंच सांगतो, या गोरगरीब कुटुंबासाठी आपण सगळ्यांनी सकल हिंदू समाज, आंबेडकरी समाज, मातंग समाज व सर्वच अहिल्यानगर शहरातील सर्वांनी या गोरगरीब कुटुंबाशी आपण पाठिंबा दिला पाहिजे. आणि जो कोणी अधिकारी आहे MIDC मधील माणिकराव चौधरी साहेब म्हणून, त्यांनी हलगर्जीपणा न करता या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा, एवढीच आम्ही सकल हिंदू समाज व सर्व समाजातर्फे संघटनातर्फे बोलतो.
दिनांक 23 नोव्हेंबर रोजी नगर तालुक्यातील निंबळक या शिवारात आमचे हिंदू बांधव अमोल कांबळे असतील यांना ज्या अमानुष पद्धतीने मारहाण झाली त्या घटनेच्या संदर्भात आज आम्ही SP साहेबांना भेटायला आलो की या घटनेत पोलिसांची भूमिका एकदम संशयास्पद आहे. त्यांनी आर्थिक देवाणघेवाण घेऊन या गुन्ह्याची तीव्रता कमी केली आहे. आज तो मुलगा ICUमध्ये आहे आणि कोमामध्ये आहे. त्याच्या जिवंत राहील अशी काही शाश्वती नसतानाही यांनी आर्थिक देवाणघेवाण करून ते तर जे कलम पाहिजे ते कलम लावली नाही आणि आरोपींना पाठीशी घालण्याचं काम या MIDC पोलिसांनी केलं आहे. आणि आमचा स्पष्ट आरोप आहे की माणिक चौधरी हे आरोपींच्या मदतीत असतात नेहमी. ते कधीही कोणत्या व्यक्तीला व्यवस्थित ट्रीटमेंट देत नाही, व्यवस्थित बोलत नाही आणि नेहमी आरोपींना पाठीशी घालायचं काम करतात. तर आज आम्ही SP साहेबांना मागणी केली आहे की आमचे बंधू अमोल कांबळे असतील यांना योग्य पद्धतीने न्याय द्यावा आणि माणिक चौधरी साहेबांना तात्काळ निलंबित करण्यात यावा आणि या घटनेचा तपास वाढीव कलम ॲट्रॉसिटी लावून डेप्युटी साहेबांकडे वर्ग करण्यात यावा अशी आम्ही SP साहेबांना मागणी केली आहे.
जय श्रीराम. 23 नोव्हेंबर रोजी निंबळक या ठिकाणी अमोल कांबळे या हिंदू मातंग समाजातील मुलावर जो जिहादी प्रवृत्तीच्या टोळक्यांनी प्राणघातक हल्ला केला आणि त्याच्यामध्ये तो गंभीर जखमी झालेला आहे. 23 तारखेला ही घटना घडलेली असताना आज त्या घटनेला 6 दिवस उलटून गेलेत, तरी देखील MIDC police प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची कारवाई या आरोपींवर करण्यात आलेली नाही. MIDC पोलिसांच्याकडून ही जी कारवाई न होण्यामागचं कारण आहे ते म्हणजे काहीतरी आर्थिक देवाणघेवाण या लोकांकडून झालेली आहे, असा आमचा स्पष्ट त्यांच्यावर आरोप आहे. याचमुळं आज सकल हिंदू समाज, बौद्ध धर्मीय, आंबेडकरवादी समाज आणि मातंग समाज या सगळ्यांच्या वतीनं आज SP साहेबांची भेट घेऊन या अमोल कांबळे तरुणाला कुठंतरी न्याय मिळावा याच्यासाठी आज आम्ही SP साहेबांची भेट घेऊन आमचं म्हणणं मांडलेलं आहे. MIDC भागामध्ये जे अवैधरित्या थोपवलेले धंदे आहेत आणि ह्याच धंद्यांची कुठंतरी आर्थिक देवाणघेवाण MIDCच्या पोलीस प्रशासनाबरोबर होत आहे आणि तेच लोक या गुन्ह्यामध्ये आरोपी आहेत. त्याचमुळं या आरोपींना कुठंतरी पाठीशी घालण्याचं काम MIDC पोलिसांकडून होत आहे असा आरोप आज आम्ही करीत आहोत. आणि SP साहेबांना आज आम्ही विनंती केली आहे, जर या प्रकरणामध्ये लवकरात लवकर कारवाई जर झाली नाही तर मोठ्या प्रकारे आम्ही आमचं निदर्शन या अहिल्यानगर शहरातील SP ऑफिससमोर आम्ही करू, असा देखील इशारा आम्ही या ठिकाणी देऊ इच्छितो. जय श्रीराम.